Vitthal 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 Vitthal.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की याच्यापूर्वी आपण आपला जो मूळ अभंग आहे, भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तर या अभंगाचा आराखडा आपण समजावून घेतो आहोत. म्हणजे काय करतो आहोत, तर मूळ अभंग त्याचे चार चरण आणि सोळा पूरक चरण अशा रीतीने वीस मुद्दे आपण लक्षात घेत आहोत. म्हणजे हे वीस मुद्दे आपण लक्षात घेतलेले आहेत. तुम्ही केवळ हे वीस मुद्दे लक्षात ठेवले ना तरी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे कीर्तन करू शकता. आणि आता आपल्या आराखड्याचा दुसरा भाग म्हणजे चार श्लोक. किमान चार श्लोकांचं पाठांतर हे आपल्याला असलं पाहिजे आणि त्यावर आपण आपल्या कीर्तनातून निरूपण केलं पाहिजे. म्हणजे समाजावर आपल्या विचारांचा चांगला प्रभाव पडतो. त्यामुळे आपण काही श्लोकांचं पाठांतर करणं हे देखील आवश्यक आहे हे समजावं म्हणून या कीर्तन आराखड्यात आपण चार श्लोक घेतलेले आहेत. तर आपण एक एक श्लोक घेऊया आणि त्या श्लोकाचा विचार करूया. तर मित्रांनो, पहिला आपला मुद्दा जो आहे तो आशापाश. त्यामुळे आशापाश या संदर्भात आपण श्लोक जाणून घेऊया. तर श्रीमद भगवद्गीतेमधला तो श्लोक आहे. मी हळूवारपणे तो श्लोक सांगतो आणि त्याचा अर्थ देखील आपल्याला सांगतो. आशापाशशतैर्बद्धाः काम परायणाः इहन्ते कामभोगार्थं अन्यायेनार्थ संचयान. अतिशय चांगल्या प्रकारे आपण या श्लोकाचं पाठांतर केलं पाहिजे हे मी आपणाला सांगू इच्छितो. परत एकदा आपण हा श्लोक म्हणूया. आशापाशशतेर्बद्धः कामक्रोधपरायणः इहन्ते कामभोगार्थं अन्यायेनार्थ संचयान. आपण सुलभपणे हा अर्थ जो आहे समजावून घेऊया. महाराज, तुमचा फोन बंद कराल का? आपण अत्यंत सुलभ पद्धतीने या श्लोकाचा अर्थ समजावून घेणार आहोत. आशा पाश शतेर्बद्धः म्हणजे काय आहे की आशा ही बेडी आहे. सोप्या भाषेमध्ये आशा हा पाश आहे. पाश म्हणजे काय की ज्यामध्ये मनुष्य अडकून पडतो त्याला म्हणतात पाश. तर आशा हा पाश आहे आणि या आशेच्या पाशामध्ये शंभर पद्धतीने जे अडकून पडलेले आहेत ते लोक कसे आहेत? तर ते लोक आहेत काम क्रोध परायणाः. आपण कीर्तनकार महाराजांना काय म्हणतो? हरिभक्ती परायण. तर काही मंडळी भगवंताची भक्ती करण्यात परायण असतात, तर काही लोक काम आणि क्रोध अशा दुष्ट भावनांचं चिंतन करण्यात आणि त्यांची पूर्तता करण्यात परायण असतात. आता या ठिकाणी काम आणि क्रोध या दोन संकल्पनांचा देखील आपण विचार करू शकतो, पण तेवढा विस्तार करायचा की नाही हे आपण वेळ पाहून ठरवलं पाहिजे. तर मित्रांनो, पुढचा विषय काय आहे की इहंते कामभोगार्थम, म्हणजे काय आहे की विविध प्रकारच्या विषयांचा उपभोग घेण्यासाठी हे आपलं संपूर्ण जीवन वाया घालवतात. अन्यायेनार्थ संचयान, संचय करणे म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा साठा करून ठेवणे. ही मंडळी धनसंपत्ती यावर प्रेम करतात आणि धनसंपदेचा साठा करण्यात धन्यता मानतात. का बरं ही मंडळी पैसा अडका साठवून ठेवत असतील? तर आपल्याला जे जे काही विषयांचे भोग भोगायचे असतात त्यासाठी लागतो तो पैसा. गरीब माणूस मौज मजा करू शकत नाही, श्रीमंत माणसंच मौज मजा करू शकतात, हे जगातलं सत्य आहे. त्यामुळे ह्यांनी जमा केलेला जो संपूर्ण पैसा आहे तो मौज मजेसाठी असतो. आता तुम्ही म्हणाल की मौज मजेसाठी हा पैसा का असतो, तर अन्यायेनार्थ संचयान, म्हणजे हा जो पैसा आहे तो चांगल्या मार्गाने मिळवलेला नसतो. हा सर्व पैसा जो आहे तो वाईट मार्गाने कमावलेला असतो. आणि जो पैसा वाईट मार्गाने आपण कमावतो तो पैसा वाईट गोष्टी करण्यातच खर्च होतो. माणसाने वाईट मार्गाने पैसे का कमवू नयेत? कारण वाईटाचा पैसा हा वाईटाकडे जाणार, पापाचा पैसा हा पापाकडे जाणार आणि पुण्यात्मक गोष्टीतून कमवलेला जो पैसा आहे तो पुण्यात्मक गोष्टीसाठीच खर्च होणार. म्हणून माणसाने जर आपल्या हातून जर पुण्य घडून यायचं असेल तर आपण पापाचा जो पैसा आहे तो नाकारला पाहिजे. परंतु अलीकडे लोक पैशाचा रंग पाहत नाही. हा, ज्या मार्गाने आणि जसा येईल तसा पैसा गोळा करण्याकडे माणसाचा कल असतो. त्यामुळे माणूस काय म्हणतो पैसा भगवान नहीं है, लेकिन भगवान से कम भी नहीं है. अशा रीतीने आपल्या मनाची समजूत घालून तो अधिकाधिक पैसा गोळा करतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, आपण पापाचा पैसा गोळा केला तर शेवटी तो पापाचा पैसा हा पापाकडेच जाणार, हे भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणून पापाचा पैसा घेऊ नये की तो पैसा घेतला तर आपल्या हातून पाप घडून येतील आणि त्याच्यामुळे आपण केलेल्या सर्व पुण्यावर पाणी फिरेल. एकतर आपल्याला पुण्य करायला जमत नाही, मग जे काही थोडंफार पुण्य आपल्या हातून घडतं ते पुण्य सुद्धा मातीमोल होऊ द्यायचं असेल तर मग खुशाल पापाचा पैसा जमा करा. अशी ही सरळ सोपी गोष्ट आहे. परंतु माणसं असं वागत नाही, याचं उत्तर सुद्धा दुसऱ्या श्लोकामध्ये आहे. तो दुसरा श्लोक आपल्याला काय सांगतो बघा. आशानाम मनुष्याणां काचिदाश्चर्य शृंखला यया बद्धा प्रधावन्ति मुक्तास्तिष्ठति पंगुवत.